नमस्कार मैत्रिणींनो, Kitchen Queen Recipes तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण पौष्टिक लाडू बनवणार आहे. भरपूर प्रोटीन आणि कॅल्शियम असणारे. थंडीचे दिवस सुरू झाले की ड्रायफ्रूटचे डिंकाचे लाडू बनवतो. तसेच हे कमी साहित्यामध्ये झटपट होणारे पौष्टिक असे लाडू आहेत. अगदी खुसखुशीत आणि मऊसूत होतात. चला तर मग ते कसे बनवायचे पाहूया. आता आपण त्यासाठी एक वाटी फुटाणे घेतलेले आहेत. फुटाणे तर आरोग्यासाठी पौष्टिक आहेत. भरपूर प्रोटीन असणारे हे फुटाणे एक वाटी मी घेतलेले आहेत आणि एक वाटी गव्हाचे पीठ घेतलेले आहे. हे जे फुटाणे आहे त्याची थोडीशी टरफलं काढलेली आहेत. तुम्ही नाही काढली तरी चालेल किंवा संपूर्ण टरफलं काढून ते मिक्सरला आपण फिरवून घ्यायचं आहे, म्हणजे त्याचं बारीक आपल्याला पीठ बनवायचं आहे. फुटाणे न भाजता मिक्सरला थोडेसे फिरवून घेतलेले आहेत आणि हे पीठ जे आहे ते थोडंसं भाजायचं आहे. आपल्याला जास्त भाजायची गरज लागत नाही, फक्त आपल्याला गव्हाचं पीठ छान भाजून घ्यावं लागेल. एक वाटी जे फुटाणे घेतलेले ते मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून छान असं त्याचं पीठ बनवून घेतलेलं आहे. एक वाटी फुटाणे एक वाटी गव्हाचं पीठ असेल तर दोन वाटीसाठी एक वाटी आपल्याला गूळ पाहिजे. तुम्हाला जे आवडतात ते ड्रायफ्रूट्स यामध्ये तुम्ही घालू शकता. मी थोडासा डिंक घेतलेला आहे, एक पाव वाटी डिंक आहे, तो आपल्याला तुपामध्ये तळून घ्यायचा आहे. चार ते पाच मोठे चमचे तूप घातलेलं आहे. तूप थोडंसं गरम होऊ द्यायचं आहे, जास्त गरम होऊ द्यायचं नाही. थोडंसं गरम झालं की डिंक त्यामध्ये आपल्याला तळून घ्यायचा आहे. पाववाटी डिंक घेतलेला आहे, तो छान असा फुलून येईपर्यंत या तुपामध्ये तळून घ्यायचा. डिंकाचं जे प्रमाण आहे ते तुम्ही कमी अधिक प्रमाणात घेऊ शकता, परंतु पाववाटी जरी डिंक घेतला तर तो तुपामध्ये छान असा फुलून भरपूर होतो. एवढा जो डिंक आहे तो पुरेसा आहे. मीडियम फ्लेमवरती डिंक तळून घ्यायचा, छान असा फुलेपर्यंत तळून घ्यायचा आणि नंतर एका प्लेटमध्ये काढून घ्यायचा आहे. डिंक तळल्यानंतर जे तूप शिल्लक राहिलेलं त्या तुपामध्येच हे पीठ आपल्याला भाजून घ्यायचं आहे. नंतर गरजेनुसार त्यामध्ये आपल्याला तूप घालायचं आहे. सुरुवातीला जास्त जर तूप घातलं तर पीठ भाजत नाही, एकसारखे पीठ भाजावं म्हणून सुरुवातीला कमी तुपामध्येच हे भाजून घ्यायचं आहे. गव्हात एक वाटी जर गव्हाचं पीठ असेल तर ते भाजून घेण्यासाठी साधारणतः चार ते पाच मिनिटं लागतात. मंद आचेवरती लो मीडियम फ्लेम करून हे पीठ जे आहे ते आपल्याला भाजून घ्यायचं आहे. गरजेनुसार दोन दोन चमचे मी त्यामध्ये तूप घातलं आणि थोडं थोडं तूप घालून हे पीठ छान असं भाजून घेतलेलं आहे. पीठ भाजलं की त्याचा कलरही चेंज होतो आणि हलकं असं होतं. हलकासा तांबूस रंग होईपर्यंत आपल्याला गव्हाचे पीठ भाजून घ्यायचं.
पाच ते सात मिनटं भाजल्यानंतर पीठ हलकं झालं आहे आणि त्याचा कलर पण बदललेला आहे. आता ते जे फुटाण्याचं पीठ करून घेतलेलं, एक वाटी फुटाणे मिक्सरमध्ये जे फिरवून घेतले त्याचं पीठ बनवून घेतलं, ते आता एकत्रित थोड्या वेळासाठी भाजायचं. फुटाण्याचं पीठ जास्त भाजण्याची गरज लागत नाही म्हणून मी एकत्रितच भाजलेलं आहे. तुम्ही सेपरेटही भाजून घेऊ शकता, परंतु जास्त वेळ भाजायची गरज नाही. दोन मिनिटासाठी हलकंसं ते भाजून घ्यायचं. दोन्ही एकत्रित भाजलं, गरजेनुसार तूप घातलं. साधारणतः एक वाटी तूप मला लागलेलं आहे. दोन वाटी जर पीठ असेल तर एक वाटी तूप. भाजलेलं पीठ एका भांड्यात काढून घेतलं आणि एक वाटी गूळ तो चिरून घेतलेला किंवा तुम्ही किसून घेऊ शकता. त्यामध्ये दोन चमचे पाणी घातलं आणि या गुळाचा आपल्याला पाक बनवून घ्यायचा आहे. जास्त पाणी घालायची गरज नाही. दोन चमचे पाणी घातलं की गूळ छान असा विरघळेल आणि त्याचा पाक आपल्याला बनवायचा आहे. पाक म्हणजे गूळ विरघळेपर्यंतच पाक बनवायचा आहे, जास्त कडक करायचा नाही. गुळाचे खडे जे आहेत ते विरघळले की गॅस बंद करायचा. गॅसवर जास्त वेळासाठी तुम्ही गुळाचा पाक बनवला तर लाडू कठीण होतात, म्हणून गूळ विरघळेपर्यंत छान असं एकसारखं हलवत राहायचं. म्हणजे गुळाचे खडे विरघळले की गॅस बंद करायचा. गुळाचा पाक बनवत असताना एकसारखं हलवत राहायचं आहे, नाहीतर एका ठिकाणी पाक करपतो, एका ठिकाणी खडे तसेच राहतात, म्हणून एकसारखं हलवून घ्यायचं आणि मीडियम फ्लेमवरतीच हा गुळाचा पाक बनवून घ्यायचा, हाय फ्लेमवरती बनवायचा नाही. गुळ गुळाचे खडे छान असे विरघळले की गुळाचा पाक झालाय. इथे गॅस बंद करायचा आहे. डिंक जो आपण तळून घेतलेला तो थोडासा एखाद्या वाटीच्या साहाय्याने थोडासा क्रश करून घ्यायचा, म्हणजे थोडासा बारीक करून घ्यायचा. जास्त बारीक केलेला नाही. मिक्सरच्या भांड्यात घालून जर हा फिरवला तर जास्तच बारीक होतो. हे असेच थोडंसं क्रश केला तर तो दाताखाली छान लागतो, म्हणून थोडासाच वाटीनं मी बारीक करून घेतलेला डिंक त्यामध्ये घातलेला आहे. भाजून घेतलेलं पीठ त्यामध्ये मिक्स केलं. पाकामध्ये हे पीठ सर्व एकत्रित छान असं मिक्स करून घ्यायचं. तुमच्या आवडीनुसार यामध्ये तुम्ही ड्रायफ्रूट्स घालू शकता. मी फक्त बदामाचे काप यामध्ये घातलेले आहेत. थोडीशी वेलची पूड घालायची आहे. एकत्र छान असं मिक्स करून घेतलेलं आहे आणि कढई गरम होती म्हणून पाक पुढे जाईल म्हणून हे मिश्रण एका थंड भांड्यात काढून घेतलेलं आहे. एका भांड्यात काढून घेतलं की हलकंसं गरम आहे तोपर्यंतच त्याचे लाडू आपल्याला बांधून घ्यायचे. वेलची पूड घातली नव्हती, ती वेलची पूड घातली, थोडेसे ड्रायफ्रूट्स घातले आणि छान असे लाडू एकसारखे बांधून घेतले. अगदी मऊसूत होतात, खुसखुशीत होतात, चवीला पण अप्रतिम लागतात. या पद्धतीने एकदा नक्की बनवून पहा. ड्रायफ्रूटचे डिंकाचे लाडू आपण बनवत असतोच, परंतु थोडेसे वेगळ्या चवीचे आणि पौष्टिक असणारे असे लाडू खुसखुशीत होतात, कमी साहित्यामध्ये होणारे, झटपट होणारे असे हे लाडू आहेत. मौसूद झालेले आहेत. आपण एक लाडू फोडून बघितलेला आहे, मौसूद आहेत, खुसखुशीत आहेत. आणि ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. Kitchen Queen Recipes या चॅनेलला सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.